नंदुबारचे चौऱ्याऐंशी हजार लाडक्या बहिणीचे अर्ज आम्ही मार्गे लावले परंतु जे आमदार नाहीत तेही श्रेय घेतात असे आदिवासी विकास मंत्री म्हटले नंदुबार विधानसभा क्षेत्राचे आमदार आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना समितीचे अध्यक्ष या नात्याने नंदुबार तालुक्यातील एकोणसाठ हजार आणि शहादा तालुक्यातील पंचवीस हजार लाडक्या बहिणींचे अर्ज मी मार्गे लावले त्यांच्या खात्यावर पैसे पडणे सुरू झाले आहे परंतु जे आमदार नाहीत हे सुद्धा आम्ही मंजूर करून आणले असे सांगत सुटले आहे आम्ही मंजूर केले सांगणाऱ्या लबाळांच्या बोलतापांना बळी पडू नका असे आवाहन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी केले महाराष्ट्राचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित आणि जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते नंदुबार तालुक्यातील शनिमांडळ जिल्हा परिषद गटातील तसेच रजाडे परिसरातील सुमारे तीन हजार लाभार्थ्यांना गृहउपयोगी वस्तू संचांचे आणि सुरक्षा संच पेटीचे वाटप करण्यात आले याप्रसंगी ते बोलत होते या कार्यक्रमाला भाजपाचे अध्यक्ष जे एन पाटील जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य सोमू राजपूत मुन्ना पाटील आणि स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते तत्पूर्वी नंदुबार शहरातील करण चौपुली परिसरात देखील शहरातील लाभार्थ्यांना गॅस कनेक्शन गृहोपयोगी वस्तूसंच आणि सुरक्षा संच पेटी वाटप करण्यात आले डॉक्टर विजयकुमार गावित भाषणात पुढे म्हणाले की राज्य शासनाने महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ राज्यातील कामगारांच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासासाठी सतत प्रयत्नशील असते आणि त्यासाठी मंडळ वेळोवेळी विविध योजनांची सुरुवात करत असते कामगारांनी आपापल्या उपयुक्त अशा योजनांचा अवश्य लाभ घ्यावा राज्यातील कामगारांच्या या सर्व समस्यांचा विचार करून राज्य शासनाच्या कामगार विभागाने नोंदित कामगाराच्या पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी आर्थिक सहाय्य देण्यात येते तसेच आर्थिकदृष्ट्या गरीब कामगाराला पत्नीच्या दरम्यान हॉस्पिटलचा खर्च करणे शक्य नसते व त्याला आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो त्यामुळे कामगार मंडळांमार्फत कामगाराच्या पत्नीस नैसर्गिक प्रसूतीसाठी आर्थिक सहाय्य दिले जाते आरोग्य विमा यांसारख्या आरोग्य सुविधा कामगारांच्या मुलांसाठी शिष्यवृत्ती आणि शिक्षण सहाय्य कामगारांसाठी स्वस्थ निवास सुविधा निवृत्तीनंतर नियमित उत्पन्न कर्ज प्रशिक्षण सामाजिक सुरक्षा इत्यादींसारख्या इतर सुविधा या मंडळांमार्फत दिल्या जात असल्याचेही यावेळी डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले यावेळी नंदुरबार जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित म्हणाले बांधकाम क्षेत्र तसेच इतर क्षेत्रामध्ये तसे काम करणारे कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असल्याकारणाने त्यांची मिळकत कमी असते आणि त्यामुळे ते आपल्या पाल्यांना शिक्षणासाठी परदेशात पाठवण्यासाठी असमर्थ असतात त्यामुळे विद्यार्थी परदेशात शिक्षण पूर्ण घेण्यापासून वंचित राहतात त्यामुळे कामगारांच्या या, त्या त्या काम या सर्व समस्यांचा विचार करून महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाने कामगारांच्या पाल्यांना परदेश उच्च शिक्षण शिष्यवृत्ती सुरू करण्याचा महत्त्वाचा निर्णय देखील घेतला आहे आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर पर न्यूजसाठी प्रवीण चव्हाण नंदुबार तालुका प्रतिनिधी